काय बोला सचिन पोपळेजी, आज दहिसरचा टोल नाका अखेर शिफ्ट झाला आणि तिकडे जल्लोष साजरा करण्यात आलाय. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तुम्हाला आठवत आहे का, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी काय सांगितलेलं विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर? ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आले, महायुतीचे आमदार निवडून आले, त्यानंतर जो जल्लोष पाहिजे होता तो जल्लोष दिसला नाही. तसं या टोल नाक्याचं झालेलं आहे. टोल नाका शिफ्ट करणार, टोल नाका हटवणार, त्यामुळे मीरा भाईंदरतील जनतेला त्याचा त्रास नाही होणार यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. पण तुम्ही प्रयत्न पाहिले असतील, आज फक्त 10 मीटर अंतरावर टोल नाका शिफ्ट करून आज गाजावाजा करून पेढे वाटून स्वतःच जल्लोष करत आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता हे निवडणुकीच्या अगोदर हे कशा पद्धतीने जनतेला मूर्ख बनवायचं काम करत आहेत. माझं यांना एवढंच सांगणं आहे, जर शिफ्ट करायचं तर पूर्ण शिफ्ट करा, उगाच काहीतरी आपलं गाजावाजा करायचा, मीरा भाईंदरतील जनतेला मूर्ख बनवायचं हे आता बस झालं. तुम्हाला जर जल्लोष करायचा होता तर तो टोल नाका शिफ्ट झाल्यानंतर जल्लोष करायचा. यांनी शिवसेनेने ज्या पद्धतीने मीरा भाईंदरतील जनतेला मूर्ख बनवण्याचं काम केलेलं आहे ते खूप निंदनीय आहे.
पहिले जे दोन ठिकाण ठरवले होते, एक घोडबंदर नंतर वर्सोवाच्या पुढे, त्या ठिकाणी नागरिकांचा विरोध झाला आणि विरोध झाल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की यांची मनमानी करण्यासाठी यांनी 10 फूट अंतरावर टोल नाका शिफ्ट केला का?
हा युगो आहे, यांना तो जल्लोष करायचा होता आणि मीरा भाईंदरमधील जनतेला दाखवायचं होतं की आम्ही मंत्री असून कशा पद्धतीने काम करतो, त्याचा हा केविलवाणा प्रयत्न होता.
जे आता आज लाईव्ह झालं त्याच्यामध्ये त्यांचेच कार्यकर्ते म्हणत होते की हा टोल नाका कुठेतरी पुढे शिफ्ट व्हायला पाहिजे.
तुम्ही सर्व पत्रकार बांधव आज न्यूज कव्हर करत होता सकाळी 11 वाजल्यापासून, त्यावेळेला त्यांचेच पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते जे टोल नाक्याला जमले होते जल्लोष करण्यासाठी. त्यांचीच बाईट ऐकली तर तुम्हाला समजेल की तुम्ही केलेलं काम किती निषेधार्थ आहे ते तुम्हाला समजेल. कारण की प्रत्येक कार्यकर्ता म्हणत होता या ठिकाणाहून टोल नाका हटला पाहिजे, मीरा भाईंदरच्या जनतेला खूप त्रास होतो, सकाळी सकाळी ट्रॅफिक, संध्याकाळी येताना ट्रॅफिक, म्हणजे मीरा भाईंदरला जर ठाण्याला जायचं असेल तरी ट्रॅफिक, वसई विरारला जायचं असेल तरी ट्रॅफिक आणि मुंबईच्या दिशेने जायचं असेल तरी ट्रॅफिक. त्यामुळे त्यांचेच पदाधिकारी हे सांगत होते की या ठिकाणी हा टोल नाका हटवून एक विजय झाला असता.
आज त्यांनी जो जल्लोष केला, तुम्हाला काय वाटतं, योग्य आहे का त्यांचा शिफ्ट झालेलं टोल?
अयोग्यच आहे. मीरा भाईंदरमधील जनतेला मूर्खच बनवलेलं आहे, कारण की हे जनतेला मूर्ख समजतात, पण जनता मूर्ख नाही. जनतेने आज तुम्ही इन्स्टा बघा, फेसबुक बघा, व्हॉट्सअप बघा, याच्यावर मीम्स बनतायत की मैं टोल नाका शिफ्ट करने वाला था लेकिन डेट नहीं बताऊंगा. म्हणजे तुम्ही तुमचंच बघा की कशा पद्धतीने मीरा भाईंदर जनता तुमची खिल्ली उडवत आहे.